का इथं ज्ञानाची कुस्ती आहे, इथं भलकही कुस्ती नाही. मग ज्ञानाच्या कुस्तीचा लंगोट जांग्या कायचा तोही मी सांगितला. आणि सलामी म्हटली मग तू तोड दे, त्या प्रश्नाचं उत्तर घे. कोणती देवी किती पाण्यानं धुतली तर ती सांगून देतो, तहसील कोणती, कोर्ट कोणता ती सांगून देतो, पण निदान सलामी तोड दे. माय माझे कुकडे काऊन अशी करतो बाई? असं केल्यानं जमणार नाही. जरा लय दिवस बाकी आहे बरं, टाइम आहे. 10:30 वाजाले, 10 वाजाले, जरा विचारानं जरा शाहिरी कर. आसल म्हणे पतिव्रता घोडी तीर्थाले गेली. ओ दादा राजेंद्र.
काय म्हणे हो?